दुसरी गोष्ट, हा जर चुकून बंद पडला, कुठला श्रीराम कारखाना, साखरवाडी कारखाना, हा जर बंद पडला तर फायदा कोणाचा आहे एवढं सांगा मला, सांगा ना मला. राहिले दोनच आपल्या तालुक्यात आणि पलीकडचे. हिशोब इतका सरळ साधा आहे की प्रशासक नेमायचा, प्रशासक नेमला की हा सरकारी अधिकारी असतो, ह्याची आई बहिणी काढायच्या. आज सकाळी माझ्याकडे एक फोन आला होता सरकारी अधिकाऱ्याचा. मंडळी, तीन महिन्यात हा सत्ता बदल झाल्यानंतर चांगले अधिकारी या तालुक्यात जे होते, जे कामाचे होते, त्यांनी ऑनलाईन अर्ज केलेत की आम्हाला बदली करायची. त्यात सध्या जे आमदार असतील का नसतील मला माहीत नाही, परंतु माजी खासदार निश्चित, त्यांचे बंधू हेही निश्चित. सरळ बोलायचंच नाही, आई बहिणीवरूनच डायरेक्ट शिव्या घालायच्या. सरकारी अधिकारी कशाला टिकतो? आणि सरकारी अधिकारी नीरा देवघर धरण आणि धोम बलकवडी धरण केवळ माझे या अधिकाऱ्यांशी अत्यंत चांगले संबंध होते. मी स्वतः अभ्यास करत होतो, त्यांना मार्गदर्शन करत होतो, त्यांना वाटा काढत होतो, म्हणून तुम्हाला असे बघायला मिळेल. एवढा साधा हिशोब तुम्ही घ्या, श्रीराम कारखान्याची त्यांना का प्रशासकाची गरज आहे हो? कशासाठी प्रशासक यांना पाहिजे? हे करण्यासाठी पाहिजे की हा कारखाना ताब्यात घ्यायचा, साठ महिने आठ महिने कारखाना प्रशासकाच्याकडे द्यायचा, कारखान्याचं वाटोळं करायचं आणि हा ऊस एकदा वाटोळं झालं तर तिकडं जाण. एवढा सरळ साधा हिशोब आहे, बाकीचं काय राहिलेलं नाही. आणि तो जर तुम्हाला पाहिला असला तर मला आत्ताच सांगून टाका काय करायचे मला तरी. श्रीराम कारखाना माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुखांनी मला क्लिअर कट सांगितलं होतं की रामराजे, अहो भल्या सभेत माझी मान खाली गेली की सगळे मंत्री होते तिथं, त्यांनी प्रत्येकाचे सांगितले की प्रत्येक आमचा कारखाना एवढा आहे, आमचा कारखाना एवढा आहे, असा चालला. आणि श्रीरामचं नाव आला. श्रीराम हा महाराष्ट्रातला नंबर दोनचा सहकारी कारखाना आहे, हे तरी तरुण पिढीला माहिती आहे का? हे तरी माहिती आहे. विठ्ठलराव विख्यांनी तिकडं काढला नगरमध्ये, राहत्याला का कुठं काय काढलाय तो, दुसरा आपला कारखाना आहे. नंतरही माळेगाव आणि सोमेश्वरन सणसरी नंतर झाले. ह्या कारखान्याची दुर्दशा कोणी गेली या विषयात काय जाण्याचं कारण नाही. मागाशी कोणतरी बोललं, मला वाटतं बेलदार पाटील बोलले की मागचं आपण बघितलं का कधी? आपण कारखाना आल्यानंतर हनुमंतराव पवारांच्या बंधूंना आपण तिथं चेअरमन म्हणून जे होते मागे त्यांना आपण संचालक म्हणून घेतलं का? आम्हालाही राजकारण करता आलं असतं, त्यांच्या मागे भोंगे लावता आलं असते, त्यांच्या मागे सगळं कारखान्याचं.